बस.
अगं रिक्षात बस.
आहेत का? पुऱ्या वाडीच्या आणल्या की काय कोयत्या तुम्ही?
हा नाही, माझे माझे.
कोयत्या वाडी सगळ्या एवढ्या?
हो, एवढी माणसं आहेत घरात.
हो, ते आहे. कुठलं गाव?
साखरकोट शेजारी.
अक्कलकोट.
बाजूला.
कशी किती हो?
हे 250 जुना.
हा.
जुने 250 रे.
दोन अडीचशे.
अरे जुना 240 आहे.
हा, घे ना ते तरी. घे.
हा, घेतो.
जातो मी आता नाही. हा का नाही नंतर घेतो.
याला काय म्हणतात याला?
हा.
या हत्याराला काय म्हणतात?
वाकावसं वाकावसं.
वाकवसा. हे आता लोकल नाव झालं.
काय चाचणी म्हणतात, काय वाकावसं म्हणतात. अरे अरे अरे, त्यांना बांधायचे.
आता बोल काय की झालं?
हा?
जेव्हा होता तेव्हा आलाच नाही.
काय होतं काय सांग.
जाऊया.
वाटा घातलीला मग काय.
बोललो ना तुम्ही.
हा, यानंच जास्त घातला त्यांना.
तुम्ही त्याला जास्त समज, त्याला जास्त खूप मोठा आहे ना.
तुला आणखी हवं असलं तर खाली रेडा आहे तो, ह्याच्या रिक्षात भर आणि ने.
पिवायचा.
हां.
झालं, तयार झालं ना?
म्हणजे काय?
तुला सांगणार होतो इथं एक सिलेंडर घेऊन ये.
मग अरे मी भाड्याला जाय इथे, असा कसा तू म्हणतोस?
तो म्हटलं मला, तू म्हणाला असतास माझ्याकडे आता पैसे नाही नाही.
पैसे नाही.
मग म्हणाला असतास काय, म्हटलं जातो आता.
कापडेच इथे ना, कापडे का उधार राहतो.
हो. सांगितलं असतं तर बरं झालं असतं.
जा रे, जा.
घेऊन जातो.
हो.
Press fit.
हे घोडाचा
वडा तुम्हाला नाही.
काय आणलंय?
मला कोणती घ्यायची होती एक महिने दाखवा जरा.
ती बघ तिथं आहे. अगं हे बघ समोर बाकड्यावर.
ही
हां, तेवढी काही शिल्लक बारीक.
ती गवत तोडायची.
कौल करायची.
मग तुला कशाला हवंय?
दाखवा आणखी दुसरे.
हा,
दाखवा म्हटलं आणखी दुसरे.
कुठे
फुलाची लागीच आहे खाली, मस्त आहे. म्हणजे बायका वापरू शकतो. तोडायला टोक मारणार नाही काय त्याला, काय नाही होणार.
मी त्याला आमची ना मी पण तिकडेच आहे. तुम्हाला काय
त्याच्यात एक बारीक कोयती होती ना.
कितीला द्याल?
ठरून नाही घेतली त्यांचा.
हाय हाय.
ही एक द्या.
ते कशाला काय करायचं?
थांब.
काय संन्यास करायचे आहे?
कितीला द्याल सांगा.
हा
कितीला?
नाही, त्याच्या आत नाही बसणार माझ्याकडे
काय नाही बसणार. मी पण काय गाववालीनच आहे इथले.
कोयती. हा,
गाववालीनच आहे.
कुणी कडली?
बाबाजी बरगड्याची लेक.
होय का?
हा. आता काय इथं पाजू राहिला मी येतेच काय नाही आहेच ना वाणी.
नाही, पण त्याच्या आत नाही बसणार.
कोणती कोणती
बाबाजी बरगडा
कसं वाटत?
जांभळवाडी.
द्या 500 करा.
काय तर
मग आता
बघा आता द्या ना तर जाऊ दे, वैकी जाऊ दे, काय करत जाता.
नाही नाही गं बाई, होणार नाही, होणार नाही. नाही संपली की 80 रुपये निरोप पाठवतो.
ऐशी नाही माझी द्या तेवढ्यात.
एवढ्यात लोक आणलंच तरी पण नाही देणार बनवून.
होईल होईल.
थांबा. ते आता कधी परत येणार आहे?
हम्म.
ते परत कधी येणार आहे हे लोक?
कोण?
हे लोक
ते आता एवढ्यात कुठे? त्यांना ते लाकडं मोठीचं काम ते त्यांच्या घरी बनवतात.
आहे काय?
हा, चुली बनवून येते त्यांना.
गाव कुठला तुमच्या?
पुणे.
पुण्यातलं.
पुणे.
त्याला हे काम शिकायचं आहे.
मग एक काम करा ना, मग हे चालवायला घ्या, आम्हाला काय कामगार म्हणून ठेवा, आम्ही काय इथंच राहू, आमचं काय घर इथंच आहे.
हाऊस हाऊस म्हणून, हाऊस म्हणून शिकायचं.
हां,
हाऊस म्हणून.
नाही ते चालवायचं तर करू घ्या, आपण द्यायला तयार आहे.
हा.
हां, पुण्यात चालवायचं असेल तरी सांगा मला, मी येतो तुमच्या संगाती.
आणि त्यांचं काम कोण करील?
पण घासायचं काम नाही हो करणार.
हा.
हां, बाकी तुम्ही काय इथं बनवायला सांगितलं तर आपण बनवू शकतो, पण असं घासायचं आहे तर आपल्याला ते नाही जमणार.
अच्छा, ते फाईल,
हां,
हा, फायलिंग नाही.
फाईल वर्क. याला धार फाईलीच करतात का याला?
कशाला? हो, हे मोठं मोठं रब आहे ना, आता हे नवीन आहे, हे मोठं रब आहे, हे ग्राइंडर मारलेलं आहे.
हां. अच्छा.
ऐकलं म्हणजे हे आता ग्राइंडरने हे आत्ता आले, पण अगोदर फायलीवरच सगळं काम पाहिजे. थांबू. बघितलं थरू घालताना, आता टाकताना बघायचे.
हम्म.
अरे हे रे,
नाही नाही, करणार आता तसं शिकते आता करणार.
जर जर वाका लावलं जर मिशनीला,
हा, तुमचं फेब्रुवारीतलं आहे, 17 ते 17 ते 19 फेब्रुवारी. म्हणजे काय, मी आता थोडासा ब्लँक आउट झालोय की मी तुम्हाला फोन कशा करता केला होता. आणि आता हां हां हां. हो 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 हो. तुम्ही
हे तुम्हाला याचं लाकूड हवं असेल ना
मी आज पाठवतो वाटल्यास.
हां हां.
तर ह्यांच्या तिकडेच मिळू शकतं भरपूर हवं तेवढं.
हम्म.
तुम्ही काय गाडीतनं नेऊ शकताय बा, असल्या गाडीतनं नेऊ शकताय एवढे एवढे मापाचे तुकडे करून.
हो.
अजून पाजवायची नाही.
होय.
आता ही तरी होईल काय?
म्हणजे आता आता नाही व्हायचं.
हं?
हे पाजवायला वेळ जातो उभा राहायला.
मग ही मूठ जाळता कशा करता? जाळायची काही मूठ?
ह्या शिरा असतात ना, त्यासाठी जर जाळल्या ना की ते एकदम गुळगुळीत होतं.
हा. हा.
मग
सागा बिगाची कधी नाही बनवत ना मूठ? काय उपयोग नाही. बनते का नाही बनत?
बनत का आता सगळ्याचं बनत.
सागाला पण शिरा निघतात?
हां,
सागाच्या पण शिरा निघतात?
ठीक आहे
फणसाला, फणसाची बनवतात?
ना.
फणसाची टिकणार नाही ना?
हम्म.
बरोबर, मग सागाला पण तेच कारण आहे. आंबा, साग.
कारण फणसाचं वगैरे, फणस आणि या गोष्टींचं ना निदान एवढं जाड तरी लाकूड पाहिजे तर तो खांब मजबूत. त्याची अशी एवढी काठी केली की मग ती मजबूत नाही.
सागाचं.
हां, आणि हे तेवढंच आहे ना, काय त्याच्यापेक्षा थोडं जाड आहे
नाही, पण मग सागाचं फर्निचर असतं ना आपण.
त्याच्यात, बरोबर ना. पण फर्निचरला तुम्हाला पाय ब्लॉक, त्याची लांबी रुंदी एवढं एवढं तरी असतं ना, एवढं बारीक नाही, काठीसारखं नाही ते, सागाची काठी नाही करत.
एवढं बारीक.
ह्याचा वरचा पार्ट तो वेगळा निघतो का त्याला धार करायला काढून?
हा
ह्याचा ते वरचं निघतं धार करण्यासाठी नाही तुमच्या ह्याचं?
हे
नाही नाही, तुमच्या.
हे तुम्ही काढतो ना आपण.
हां. अच्छा, ते काढून धार करतात.
हो.
अच्छा.
ते कोयतीसारखंच भरलेलं आहे आतमध्ये,
अच्छा अच्छा.
म्हणून तर त्याला रिंग लावली आहे ना पुढे ग्रीप फिट राहण्यासाठी, की ते फाटलं तरी.
हं.
हा काय नाही बा.
आता मी सुचवतो म्हणून मी हात नाही मारली. मी सर्वांना पर्सनली सांगितलं, दोघी तिघांना व्हॉट्सअपला सांगितलं, प्रत्येकाला घालून.
बघा.